अजितदादांच्या अपघातावर पार्थ आणि सुनेत्रा पवारांचं म्हणणं काय? रोहित पवारांनी पहिल्यांदा सांगितलं. दिवंगत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या विमान अपघाताबाबत पहिल्यांदाच एक महत्त्वाची अधिकृत माहिती समोर येते. विमानाच्या दोन्ही रेकॉर्डवर भीषण आगीमुळे उच्च तापमानाचा दुष्परिणाम झाला असला तरी एल थ्री संभाषणाचा डेटा मिळवण्यात यश आलेलं आहे. ए आय बीने याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. संबंधित विमानात दोन रेकॉर्डर होते. बराच वेळ आगीत जळाल्यामुळे रेकॉर्डरनं नुकसान झाले. आता कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा सखोल तांत्रिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरच्या कंपनी प्रतिनिधींची मदत मागितली आहे. तसेच ज्या देशात विमान बांधणी झाली आहे त्या देशातील अधिकृत प्रतिनिधीकडून देखील मदत मागण्यात आली आहे. त्यामुळे तर्कवितर्क लावण्याऐवजी तपास प्रक्रियेवर विश्वास ठेवा असं आवाहन ए आय बी या तपास ब्युरोने केलं आहे. या सगळ्या प्रकरणावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आणि अजितदादांचे पुतणे रोहित पवार यांनी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही गृहमंत्री आणि हवाई उड्डाण मंत्री यांच्याशी संपर्क साधला आहे. आमच्याकडे असणारे पुरावे त्यांना सादर केले आहेत. आम्हाला आशा आहे याचा वापर होईल असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
मी हेच तुम्हाला सांगतोय की आता विषय कुठला महत्वाचा आहे तर ऍक्सिडेंटचा महत्वाचा आहे. आज आम्ही विलिनीकरणावर चर्चा करू शकतो, आम्ही बैठका घेऊ शकतो, आम्ही तिथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्या सर्वांसमोर आणू शकतो. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आमच्याकडे अख्खा फोन भरून त्याच्यात मेसेजेस, व्हिडिओ पासून फार त्याच्यामध्ये फोनवर काय बोलणं झालं हे सगळे गोष्टी आहेत. पण आम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी आता तरी काय बोलणार नाही. उद्याच्या दिवशी ब्लॅक बॉक्स, त्याच्याच बरोबर इतर विषय हे साडेदहा वाजता उद्या सकाळी एक डिटेलमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणं. खरं तर ते आज घ्यायची होती, पण आज आपल्या या राज्यामध्ये परदेशातले एक फार मोठे नेते इथं आलेले आहेत. देशातले नेते म्हणजे आपले पंतप्रधान साहेब आज महाराष्ट्रामध्ये आहे. आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या लोकांकडे कुठेतरी दुर्लक्ष होऊ नये, नाहीतर एक महत्वाचा विषय जो राज्यासाठी महत्वाचा असू शकतो त्या विषयाकडे कुठे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स न घेता आम्ही उद्या साडेदहा वाजता चव्हाण सेंटरला प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत.
दादा, तुम्हाला अजूनही तुम्हाला शंका आहे का की हा घात अ, घात आहे, अपघात नाही?
अजून दहा तास, दहा बारा तास तुम्ही थांबा, दहा बारा तास नाही, अजून वीस तास तुम्ही थांबा. उद्या सकाळी साडेदहा वाजता या बाबतीत या बाबतीत आपण चर्चा त्या ठिकाणी करू. ज्या पद्धतीने सरकारकडनं इन्व्हेस्टिगेशन चाललंय ते मंद गतीने, स्लो आणि कुठंच काही डिटेलमध्ये होताना दिसत नाही. ती व्ही एस आर कंपनी अजूनपर्यंत ऑपरेशनमध्ये त्या ठिकाणी आहे. मग जर सरकारकडनं ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही प्रेडिक्ट केल्या होत्या की उद्या जाऊन ते म्हणू शकतील ब्लॅक बॉक्स बंदच आहे, जळलाच आहे, मग तो आता भारताच्या बाहेर आपल्याला पाठवावं लागेल, या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी सरकारकडनं या इन्व्हेस्टिगेशनकडे दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आम्हाला आमच्या मित्रांना, काही लोकांना त्यांच्याशी चर्चा करून अधिकची काय माहिती मिळते का हे आम्ही बघत असतो. त्यामुळे उद्या साडेदहा वाजता डिटेलमध्ये या बाबतीत आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
दादा, ब्लॅक बॉक्स आपण बघतोय, ब्लॅक बॉक्स अशी वस्तू असते कुठलाही अपघात असेल, परिस्थिती असेल, ऊन, वारा, पाऊस, आग अशा परिस्थितीमध्ये सगळा डेटा सुखरूप राहावा अशी त्याची रचना बनवलेली असते.
One by one.
मात्र ब्लॅक बॉक्स जळाला, आतापर्यंतच्या कुठल्याच अपघातात ब्लॅक बॉक्स जळाला असं ऐकायला मिळालं नाही.
किंवा तो सुरक्षित राहतो अशी मान्यता आहे.
ब्लॅक बॉक्स हा पावसापासून, उन्हापासून, आगेपासून, बॉम्बलास्टपासून, सगळ्यापासून सुरक्षित आहे, पण राजकारणापासून सुरक्षित नाही. आता ह्याच्यात काय राजकारण चाललंय हे आपल्याला बघावं लागेल, खोलात जावं लागेल. पण उद्या या बाबतीत डिटेलमध्ये जाऊन काय घडलं असावं, कुठल्या नवीन गोष्टी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या नक्कीच तिथं आपल्यासमोर आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.